तर महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणामध्ये आरोप सुरू असताना माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची आज संध्याकाळी सहा वाजता सभा होणार आहे. फलटणच्या गजानन चौकामध्ये ही सभा होणार आहे. तर या सभेमधून रणजितसिंह नाईक निंबाळकर त्यांच्यावरती होत असलेल्या आरोपांवरती उत्तर देणार आहेत. तर फलटणमध्ये घडलेली घटना ही न शोभणारी आहे असं रामराजे नाईक निंबाळकर यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. प्रल्हाद साळुंखेला हिसका दाखवल्याशिवाय गप्प बसणार नाही असं देखील ते म्हणालेले आहेत. तर षडयंत्रात माझा सहभाग असेल तर माझं नाव घेऊनच दाखवा, मी सत्याहत्तर वर्षांचा तुरुंगात टाका, तिथून थर्ड लावेन असं देखील रामराजे नाईक निंबाळकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
एवढं घाबरायचं कार्यकर्त्यांनी मा रामराजांनी केलं. आता तो प्रल्हाद कुठला सुरवळी, त्याला मी आधीच सांगितलं होतं की माझ्या नादाला लागू नको. आता त्याला हिसका दाखवल्याशिवाय मी राहीन का? मला तुम्ही सांगा काय माझं नाव आहे, याचा काय संबंध आहे माझं नाव घेण्याचा? कोणाच्या तरी सांगण्यावर ना. मग हे सांगणारं जर षडयंत्र असेल मग तुम्हीच घ्या ना हिंमत असली तर नाव. काय करेल तो जास्तीत जास्त आम्हाला सत्याहत्तराव्या वर्षी तुरुंगात टाकेल, टाकच आणि बघ तू फलटणमध्ये कसा राहतो. तुरुंगात ना तुला थर्ड लागेल, टाकूनच बघ. आणि हा प्रयत्न केलेला आहे त्यांनी.